नमस्कार मंडळी, आज मी डाळ भातचा स्वयंपाक करते. तर डाळ घातले छोटी वाटी मी, या वाटीनं अर्धी वाटी तूर डाळ आणि थोडीशी मूग डाळ घातले. तर त्याच्यामध्ये मी हळद घालते. यामध्ये अर्धा टोमॅटो चिरून घातला आहे. त्याच्यानंतर भात लावते मी कुकरला. भांडं असं त्यात मीठ घालते चवीनुसार. कुकरच्या 3 शिट्टा काढून घ्यायच्या. ही तांदळीची भाजी शेतातली आणलेली आहे. आता ही निवडायची आपण. याची पानं पानं फक्त अशी घ्यायची, कोळी किंवा कोळी किडलेली पानं घ्यायची नाहीत. गॅसवर कढई ठेवल्या. आता हे साहित्य घेतले, तेल, हिंग, चवीनुसार मीठ, कोथिंबीर घेतले थोडीशी, लसूण 5-6 पाकळ्या, मिरच्या 2 बारीक चिरलेल्या आहेत. कढई तापलेली आहे, त्याच्यात मी 2 चमचे तेल घालते. यात लसूण घालते, मिरची घालते. लसूण चांगला भाजलेला आहे, मिरच्या भाजलेल्या आहेत. आपण आता ही भाजी फोडणी टाकू. त्यात धुवून घेतले स्वच्छ, निवडून धुवून. हिंग घालायचं, मीठ घालायचं चवीनुसार. या मिठामध्ये थोडं शिजवायचं आहे, लागलं तरच पाण्याचा हपका मारायचा, शिजत घालायचं. यात थोडंसं पाणी घालायचं आणि झाकून ठेवायचं आहे 10 मिनटासाठी. आपली डाळ चांगली शिजलेली आहे, घोटलून घेतली मी, घोटून अशी. तर ही आता भाजी शिजली पाहिजे. भाजी लगेच शिजते, शिजलेली आहे. त्यात थोडी कोथिंबीर घालून परत 2 मिनटासाठी ठेवू. एका भांड्यात मी 2 चमचे तेल घातले, ते तापत आहे. तर मी इथं मिरच्या 2 बारीक चिरून घेतल्यात मोठ्या मोठ्या, लसूण 4 पाकळ्या बारीक करून घेतल्यात, कढीपत्ता 5-6 पानं, मीठ चवीनुसार, कोथिंबीर 1 छोटी वाटी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, हळद अर्धा चमचा घेतले. तर तेल तापायला लागले, तर मी आता फोडणीत जिरे मोहरी घालते. त्याच्यानंतर कढीपत्ता घालते, लसूण घालते, मिरच्या घालते.
मीठ घालायचं. शेवटी हळद घालते त्याच्यात. थोडं गरम पाणी केलेलं घालते म्हणजे जास्त घट्ट होणार नाही. थोडं हलवून घ्यायचं. इकडं आपली भाजी शिजली का पाहू. भाजी शिजलेली आहे, याला वेळ लागत नाही, तांदळीची भाजी लगेच होते. वरण पण आपलं उकळी यायला लागले, त्यात कोथिंबीर घालू. वरण आता मस्त उकळी आलेलं आहे, शिजलेलं आहे छान. आता हे सर्व करण्यासाठी घ्यायचं आहे. असं मस्त वरण भात छानपैकी तयार झालेला आहे. मिरची घालून वरण केलं, हिरवी मिरची खूप सुंदर लागते, करून बघा. तांदळाची भाजी अशी गावाकडची सुंदर आणि वरण मस्तपैकी दोन डाळींचं मिक्स भात खूप छान. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, म्हणजे तुम्हाला पुढील नोटिफिकेशन मिळतील. Thank you.